और हर दोस्त मजबूत होता. अशा माणसाच्या सहवासात राहा जे तुमच्या आयुष्याचा दर्जा वाढवतात, जे डोळ्यातील भाव ओळखून शब्दातील भावना समजतात. अशीच माणसे मन जिंकून कायम हृदयात राहतात. अगदी असेच व्यक्तिमत्व लाभलेले सन्माननीय निरोपमूर्ती माननीय देशमुख साहेब, व्यासपीठावर विराजित कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय उदयराजजी चव्हाण साहेब, तसेच कार्यक्रमाचे आयोजक आपले कोळेकर साहेब, DIG साहेब आपले, तसेच आपल्या विभागातील वरिष्ठतम मार्गदर्शक अधिकारी वृंद, तसेच येथे जमलेले सर्व मान्यवर आणि उपस्थित माझे सहकारी, सर्वांना माझा नमस्कार. थोडंसं कंठ दाटून येतोय, समजून घ्या. आज आपण सर्वजण माननीय देशमुख साहेबांच्या शासकीय सेवेतून सेवानिवृत्ती होत असल्याने त्यांचा कार्यगौरव व निरोप समारंभाच्या कार्यक्रमात सहभागी झालो आहोत. आजचा दिवस सर्वांसाठीच भावूक क्षण आहे, कारण आपल्या प्रेमळ व मनमिळाऊ साहेबांचा सहवास नित्य मिळणार नाही, यामुळे मन हळहळत आहे. साहेबांनी नित्य कार्यालयीन कामकाजासाठी मोलाचे मार्गदर्शन केलेले आहेच, परंतु आयुष्य कसे जगावे, कसे वागावे, माणुसकी कशी जपावी यासाठी देखील वेळोवेळी मार्गदर्शन केलेले आहे. एखाद्या वेळेस रागात अजाणतेने केलेली कृती यामुळे मानसिक, शारीरिक व आर्थिक नुकसान स्वतःचेच होते, असा मोलाचा सल्ला देखील साहेबांनी दिला आहे. साहेबांच्या प्रती प्रेम व आदरयुक्त भीती अशी दुहेरी माझी भावना आहे. परमेश्वराला माझी प्रार्थना आहे की साहेबांचे निवृत्त जीवनातील आयुष्य आरोग्य, संपत्ती आणि सुखमय असे दीर्घ आयुष्य आनंदाने भरलेले राहू दे. साहेबांनी मनासारखं करण्याचं जे जे ठरवलं आहे ते सगळं करावं. तुम्हाला जे जे हवं ते सारं मिळावं हीच देवाला प्रार्थना. सहवास सुटला म्हणजे शोभा सुटत नसते, निरोप दिला म्हणजे माणुसकीचे नाते काही तुटत नसते. धागे असतात जोडलेले हृदयाचे हृदयाशी, आपली माणसं दूर गेलं तरी प्रेम काही आटत नसते. आदरणीय साहेबांना साष्टांग नमस्कार करतो आणि त्यांना सेवानिवृत्तीच्या अनेक अनेक शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद साहेब.